मस्त चमचमीत दिसतोय ना? हा आहे veg pulao. नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत veg pulao आणि तो सहज आणि सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे इथे मी घेतलेले आहे 1 वाटी तांदूळ. हे बासमती तांदूळ आहेत ज्यांना मी अर्धा तास भिजत ठेवलेलं होतं. हे चांगले भिजलेले आहेत. बासमती तांदूळ जर तुम्ही घेत असाल तर अर्धा तास नक्की भिजवा. याऐवजी तुम्ही कोलम तांदूळ पण वापरू शकता. त्यासाठी लागणारे जे मसाले आहेत खडे, ते मी इथे घेतलेले आहेत. पाव चमचा शहाजिरा, 1 वेलची, 1 चक्रीफूल, 2 बारीक लवंग, 2 तुकडे दालचिनी आणि 4 काळी मिरी आणि 1 तमालपत्र घेतलेला आहे. इथे मी घेतलेला आहे एक मोठा बटाटा, त्याला मी असं रफली चिरून घेतलेला आहे. एक गाजर घेतलेला आहे मोठ्या आकाराने चिरून, वाटाणे घेतलेले आहेत पाववाटी, पाववाटी गोबी घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक कांदा मी असा उभा चिरून घेतलेला आहे. पाववाटी काजू घेतलेले आहेत मी इथे. याऐवजी तुम्ही शेंगदाण्यांचा पण वापर करू शकता यामध्ये. इथे मी आलं लसूण असं वाटून घेतलेलं आहे, हा पाव चमचा आहे आणि एक मिरचीचे तुकडे असे बारीक करून घेतलेले आहेत मी इथे. चला तर मग पुलाव बनवून घेऊया. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. याऐवजी तुम्ही कुठलंही एक मोठं भांडं घेऊ शकता. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. यामध्ये सर्वात अगोदर तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले चांगले परतल्यानंतर यामध्ये आपण सर्वात अगोदर चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता कांदा आपला गुलाबी रंगावर भाजून झालेला आहे. यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. ती पण चांगली परतून घ्यायची आहे, जेणेकरून यामधील कच्चा वास निघून जाईल. आता यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊया. मिरची चांगली परतल्यानंतर यामध्ये आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. गाजर घालून घेऊया.
आणि गाजर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला बटाटा घालून घ्यायचा आहे. या भाज्या जरा कडक असतात, त्या अगोदर आपल्याला घालून चांगले परतून घ्यायचे आहेत. यांना आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, चांगले परतून घ्यायचं आहे. भाज्या चांगल्या परतून झाल्यानंतर गोबी घालून घ्यायचा आहे. ही सर्व प्रोसेस करेपर्यंत गॅस आपल्याला मीडियम टू हाय हीटवर ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. परतून घेऊया. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाही. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेऊया. पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे मी इथे. लाल तिखट ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर स्किपही करू शकता. यामध्ये मी गरम मसाला घालते आहे. याऐवजी तुम्ही biryani मसाला किंवा पुलाव मसाला पण घालून घेऊ शकता. चांगलं परतून घेऊया. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतल्यानंतर यामध्ये आपण आता भिजवलेले तांदूळ घालून घेऊया. तांदूळ घातल्यानंतर सावकाश हाताने ते परतून घ्यायचे आहेत. एकदम असं जोरात फिरवायची नाहीये चमचा, त्यामुळे काय होईल, आपले जे तांदूळ आहेत ते जास्त वेळ भिजवलेले असल्यामुळे तुटू शकतात. तांदूळ चांगले परतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 वाटी गरम पाणी यामध्ये घालणार आहे. 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी गरम करून यामध्ये घालायचं आहे. पाणी तुम्हाला कमी किंवा जास्तही लागू शकतं तांदळाच्या क्वालिटीनुसार. इथे मी 2.5 वाटी पाणी गरम केलं होतं, त्यामधलं 2 वाटी पाणी मी इथे घातलेलं आहे. इथे आपल्याला यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे पुलावला चांगला सुगंध येईल आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. इथे आपल्या पुलावला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण 1 चमचाभर तूप घालून घेऊया. तूप तुम्ही नक्की घालून बघा, पुलावला खूप छान चव येते.
तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता यावेळी आपण यामध्ये मटार घालून घेऊया. जर आपण मटार अगोदर घातले तर ते जास्त शिजतात आणि त्यांचा रंगही फिका होतो. आता आपण यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटं याला चांगलं शिजून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पुलाव आपला व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि एक 10 मिनिटं आपल्याला याचं झाकण उघडायचं नाहीये. तांदूळ आपल्याला चांगले सेट होऊ द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता पुलाव आपला चांगला शिजलेला आहे आणि तांदूळ एकदम व्यवस्थित फुलून मोकळे झालेले आहेत. यामध्ये आपण सर्वात अगोदर तमालपत्र बाहेर काढून घ्यायचं आहे आणि आता सर्व करून घेऊया. तयार आहे आपला चमचमीत असा veg pulao. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा.